नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 26 एप्रिल 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, काल तुरीच्या बाजारभावामध्ये जबरदस्त दबाव बघायला मिळालेला असून बऱ्याचशा बाजार समित्यांचे तूर बाजारभावात घट येताना दिसत आहे. कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात काल तुरीला काय बाजारभाव मिळाला संपूर्ण अपडेट सविस्तर जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो दोंडाईचा. या ठिकाणी तुरीची आवक आलेली होती 40 क्विंटलची. कमीत कमी दर 5800 रुपये, जास्तीत जास्त दर 6470 रुपयेपर्यंत, तर सर्वसाधारण दर 6300 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. कमीत कमी दर निघालेले आहे 6751 रुपये, जास्तीत जास्त दर 6825 रुपये, तर सर्वसाधारण दर 6788 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे पैठण, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. 26 क्विंटलची तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6491 रुपये, जास्तीत जास्त दर 6700 रुपये, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव 6600 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कारंजा. तूर लाल आवक आलेली होती 1075 क्विंटलची. कमीत कमी दर 6405 रुपये, जास्तीत जास्त दर 7215 रुपये, तर सर्वसाधारण दर 6935 रुपये. त्यानंतर वरुड राजुरा बाजार 73 क्विंटलची तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6480 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6940, तर सर्वसाधारण दर 6792. त्यानंतर देवणी कमीत कमी दर 6951 रुपये, जास्तीत जास्त दर 7070 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव 7010 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर. आवक आलेली होती मित्रांनो 140 क्विंटलची. कमीत कमी दर 6300, जास्तीत जास्त दर 6861 रुपये, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव 6656 रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा आहे अकोला. तूर लाल आवक आलेली होती 1487 क्विंटलची. कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 7320 रुपये, तर सर्वसाधारण दर 7100 रुपये. त्यानंतर बाजार समिती उत्तर महाराष्ट्रामधून धुळे 31 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5700 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6185 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर 6000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर यवतमाळ तूर लाल 140 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चिखली तूर लाल 160 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6450 रुपये, जास्तीत जास्त दर 7011 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर 6730 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नागपूर तूर लाल 3128 क्विंटल तुरीची जबरदस्त आवक, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7230, तर सर्वसाधारण दर 7122. त्यानंतर बाजार समिती आहे अमळनेर, तूर लाल 30 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 5700 रुपये, जास्तीत जास्त दर 6185 रुपये, तर सर्वसाधारण दर 6185 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला, तूर लाल 300 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6625 रुपये, जास्तीत जास्त दर 7125, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव 6875. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दिग्रस, जिल्हा आहे यवतमाळ, कमीत कमी दर निघालेले आहे 6860 रुपये, जास्तीत जास्त दर 6990 रुपये, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा नागपूर, तूर लाल 635 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6740 रुपये, जास्तीत जास्त दर 7008 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अंबड वडीगोद्री, कमीत कमी दर 5900, जास्तीत जास्त दर 6750, तर सर्वसाधारण दर 6650. त्यानंतर बाजार समिती आहे परतूर, तूर लाल 13 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 6841, तर सर्वसाधारण दर 6700. त्यानंतर बाजार समिती आहे मेहकर, 180 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 6925, तर सर्वसाधारण दर 6700. त्यानंतर बाजार समिती आहे नांदुरा, 160 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर 6910 रुपये, तर सर्वसाधारण दर 6500 रुपये. त्यानंतर बाजार समिती चाकूर, तूर लाल 22 क्विंटलची तुरीची आवक आलेली होती या ठिकाणी, कमीत कमी दर निघालेले आहे 6100 रुपये, जास्तीत जास्त दर 6940, तर सर्वसाधारण दर 6743. त्यानंतर पुढील बाजार समिती औराद शहाजनी, तूर लाल 53 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6501 रुपये, जास्तीत जास्त दर 7030, तर सर्वसाधारण दर 6765. त्यानंतर बाजार समिती आहे सेनगाव, तूर लाल 47 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 6600, तर सर्वसाधारण दर 6400. त्यानंतर बाजार समिती आहे शेगाव, जिल्हा आहे बुलढाणा, कमीत कमी दर 6295 रुपये, जास्तीत जास्त दर 6925, तर सर्वसाधारण दर 6800. आवक होती या ठिकाणी 46 क्विंटलची. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो राळेगाव, जिल्हा आहे यवतमाळ, तूर लाल 60 क्विंटलची तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 6905, तर सर्वसाधारण दर 6800. त्यानंतर भंडारा, तूर लाल कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 6500, तर सर्वसाधारण दर 6450. त्यानंतर पुढील बाजार समिती सिंधी सेलू, तूर लाल आवक आलेली होती 237 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7025, तर सर्वसाधारण दर 6950. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो काटोल, जिल्हा आहे नागपूर, तूर लोकल 248 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर ६,४८० रुपये, जास्तीत जास्त दर ६,८९०, तर सर्वसाधारण दर ६,७५०. त्यानंतर बाजार समिती आहे जालना तूर पांढरी, 900 क्विंटलची जबरदस्त पांढऱ्या तुरीची आवक जालना या ठिकाणी आलेली असून कमीत कमी दर होते मित्रांनो ५,८००, जास्तीत जास्त दर ७,०५०, तर सर्वसाधारण दर ६,९००. त्यानंतर माजलगाव तूर पांढरी आवक आलेली होती 86 क्विंटल पांढऱ्या तुरीची, कमीत कमी दर ६,५०० रुपये, जास्तीत जास्त दर ६,८२५, तर सर्वसाधारण दर ६,७७५. त्यानंतर बीड कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त पांढऱ्या तुरीचे बाजारभाव ६,७०० रुपयापर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जामखेड तूर पांढरी, कमीत कमी दर ६,७०० रुपये, जास्तीत जास्त दर ६,९००, तर सर्वसाधारण दर ६,८००. त्यानंतर बाजार समिती शेवगाव तूर पांढरी 40 क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर ६,८०० रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी ६,८००, तर सर्वसाधारण दरसुद्धा ६,८०० रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती अंबाट वडीगोद्री तूर पांढरी 11 क्विंटलची पांढऱ्या तुरीची आवक, कमीत कमी दर ६,४४०, जास्तीत जास्त दर निघालेले आहे ६,८०० रुपये, तर सर्वसाधारण दर ६,७००. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो गंगापूर तूर पांढरी, या ठिकाणी 12 क्विंटलची तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर ६,५०० रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे ६,७००, तर सर्वसाधारण दर ६,६५०. त्यानंतर परतूर तूर पांढरी 5 क्विंटलची पांढऱ्या तुरीची आवक, कमीत कमी दर ६,५०० रुपये, जास्तीत जास्त दर ६,७८०, तर सर्वसाधारण दर ६,७००. त्यानंतर बाजार समिती आहे देऊळगाव राजा तूर पांढरी, आवक आलेली होती फक्त 3 क्विंटल पांढऱ्या तुरीची, कमीत कमी दर ६,५०० रुपये, जास्तीत जास्त दर ६,७००, तर सर्वसाधारण दर ६,६५० रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यात मिळत असलेले तुरीचे बाजारभाव. मित्रांनो, काल बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावात जबरदस्त दबाव मिळालेला असून बऱ्याचशा बाजार समित्यांचे तूर बाजारभाव ७,०००च्या खाली जाताना बघायला मिळत आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.